Vasai Vikas लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. Naigao बापाणे राजिवली रस्त्याच्या दुरुस्तीसाठी स्थानिक रिक्षा संघटनेचा रस्ता रोको आंदोलन. पंधरा दिवसात रस्ता पूर्ण करणार. चंद्रपाडा येथे गटाराचे कामकाज तात्काळ सुरू. पाच तास रस्ता रोको आंदोलन. स्थानिक रिक्षा चालक मालक संघटनेतर्फे पंधरा दिवसांपासून vasai विरार महानगरपालिकेला Naigao ते बापाणे, टिवरी, राजावली रस्त्यामध्ये पडलेल्या खड्ड्यांची डागडुजी करण्यासाठी पत्र दिले होते. मात्र पालिकेने या मागणीकडे दुर्लक्ष केल्याने काल जूचंद्र येथे रिक्षा संघटनेमार्फत पाच तास रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनाला राजिवली, टिवरी, जूचंद्र, चंद्रपाडा येथील सर्व रिक्षा चालक मालक, ग्रामस्थ, राजकीय पक्ष व विशेषतः महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानगरपालिकेचे प्रभारी सहायुक्त मनाली शिंदे व उपअभियंता शिंगाणे यांनी घटनास्थळी येऊन आंदोलकांना पंधरा दिवसात रस्ता दुरुस्त करून देऊ असे आश्वासन दिले. त्याचबरोबर चंद्रपाडा येथील गटाराचे काम तात्काळ सुरू करतो असेही सांगितले. त्यानुसार चंद्रपाडा येथे तात्काळ गटाराचे काम सुरू करण्यात आले आहे. जवळजवळ पाच तास रिक्षा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केले. मनीष भोईर यांनी अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. रस्त्याची दुरुस्ती करताना ठेका अभियंता नको तर उच्च शिक्षित अभियंता यांनी हे काम करावे व डांबर व इतर बांधकाम साहित्य यांचा दर्जा तपासून घ्यावा अशी मागणी यावेळी रिक्षा संघटनेच्या पदाधिकारी यांनी केली. पाच तास रस्ता रोकोमुळे प्रवाशांचे देखील हाल झाले होते. शाळेतील मुलांना देखील त्रास झाला. परंतु सर्वांच्या दररोज होणाऱ्या त्रासातून मुक्त करण्यासाठी व सर्वांचा प्रवास सुखकर होण्यासाठी हे आंदोलन केले असे संघटनेचे अध्यक्ष एकनाथ पाटील यांनी म्हटले आहे. महानगरपालिकाने जर पंधरा दिवसात आपला शब्द पूर्ण केला नाही तर यापेक्षा मोठं आंदोलन करण्यात येईल असेही एकनाथ पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. या आंदोलनामध्ये संघटनेचे सचिव हेमाजी म्हात्रे, पंकज गावडे, उपाध्यक्ष मनीष भोईर, मिलिंद म्हात्रे, किरण म्हात्रे, शिवसेना शहर प्रमुख मोहन पाटील, शाखा प्रमुख ॲडव्होकेट भरत पाटील, जनार्दन म्हात्रे, हेमराज भोईर, ग्रामपंचायत सदस्य शुभांगी बेंद्रे, पंचायत समिती सदस्य, चंद्रपाडा ग्रामपंचायत सरपंच दिनेश काटेला, राजवली येथील रिक्षा संघटनेचे पदाधिकारी नंदकुमार पाटील, त्याचबरोबर मोठ्या संख्येने ग्रामस्थ व महिला उपस्थित होते. ज्या ग्रामस्थ रिक्षा संघटनेचे पदाधिकारी, रिक्षाचालक यांनी आंदोलन यशस्वी करण्यासाठी केलेल्या सहकार्याबद्दल संघटनेचे अध्यक्ष एकनाथ पाटील यांनी आभार व्यक्त केले आहेत.
तुमच्या अभियंताकडे आहे का? आणि तुमचे जे अभियंता आहेत त्यांचं शिक्षण किती? माझा हा प्रश्न आहे. इंजिनियर लेवलची माणसं पाहिजे, डिप्लोमा होल्डर आम्हाला नको. I T I holder सारखे डिप्लोमा होल्डर आहे, आम्हाला बीई सिव्हिल इंजिनिअरिंग पाहिजे. प्रमोशन घेऊन तिकडे कार्यकारी अधिकारी बसतात, अभियंता, त्यांना आमच्या रस्त्याबद्दल थोडी सुद्धा माहिती नाही कसा रस्ता डेव्हलप केला तो. हा रस्ता सकल you type मध्ये बनवतात. जो रस्ता असा वरून you type पाहिजे तो रस्ता बनवायला पाहिजे, त्यांचा असा इकडे कुठल्या तरी राजकीय नेत्याच्या मागण्या पूर्ण होत असतील तर याच्यापेक्षा दुर्दैव लोकशाहीमध्ये काय होऊ शकतं साहेब? काय असू शकते? मला तेवढ्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही जर नेत्यांच्या खाली जर काम करत असतील, आम्हाला वाटत नाही होईल यावर्षी. आम्ही केलाय केलाय हा.